हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता आठवी स्कॉलरशिप या अशामधलं गणित. मित्रांनो, आता आपण हे स्कॉलरशिपसाठी सुद्धा गणित वापरू शकता तुम्ही आणि इयत्ता आठवीमध्ये एन एम एस परीक्षेसाठी हे गणित तुम्ही वापरू शकता मित्रांनो, कारण दोन्ही परीक्षेमध्ये हे धडे आहेत मित्रांनो. तर पहिला धडा आपला असा आहे की नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या हा धडा आपण आज सुरू करणार आहोत. तर आता मित्रांनो पहा, ह्या धडा सुरू करण्याच्या अगोदर काही बेसिक माहिती दिलेली आहे, ती बेसिक माहिती तर आपण पाहूया. त्याच्या अगोदर आपण काय करूया, आपण स्वाध्याय सुरुवात करूया स्वाध्यायमधले प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी. आणि त्याची जी बेसिक माहिती आहे ते स धड्याच्या स नंतरची जे बेसिक माहिती दिलेली आहे ती बेसिक माहिती मी प्रत्येक प्रश्नासोबतच सांगणार आहे मित्रांनो. म्हणजे एक्झाम्पलमध्ये स्वाध्याय एक पॉईंट एकमध्ये पहिला प्रश्न आपण इथं सॉल्व्ह करूया. याच्यामध्ये पहिल्या प्रश्नासाठी जेवढी बी बेसिकची गरज आहे तेवढी बेसिक मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार, मग नंतर प्रश्न सॉल्व्ह करून देणार मित्रांनो. तर आता पहा मित्रांनो, हा पहिला प्रश्न आहे, इथं थोडं टिक केलेलं आहे पहिल्या प्रश्नामध्ये, तरी तुम्हाला मी याचं उत्तर कसं आलं ते एक्सप्लेन करून सांगणार आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, इथं एक पहिला प्रश्न दिलेला आहे. काय दिलं पहिला प्रश्न इथं दिलेला आहे, अडतीस लाख अडुसष्ट या संख्येतील आठ या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. म्हणजे ही एक संख्या दिलेली आहे, या संख्येमधलं आठ या अंकाच्या स्थानिक किमतीमधलं फरक विचारलेला आहे. पहिलं ती संख्या लिहू आपण, किती आहे ते, जेवढी संख्या लिहू किती आहे पहा मित्रांनो. सुरुवातीला आठ आहे, सॉरी तीन आहे, नंतर आठ झिरो झिरो सहा आठ ही संख्या आहे मित्रांनो. तर आता पहा, ही संख्या आहे, ह्या संख्येमधलं आपल्याला आठ या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे, आठ या अंकाची स्थानिक किंमत आणि त्याच्यामधलं त्या आठ या अंकाच्या स्थानिक किमतीमधलं फरक काढायचा आहे. फरक म्हणजे काय, त्यांची वजाबाकी, पहिलं स्थानिक किंमत काढायची. मग आता पहा, आता हे हे श संख्या आहे, याची आठची स्थानिक किंमत काढायची आपल्याला आणि ह्या आठची स्थानिक किंमत काढायची आहे आणि यांच्या दोघांचा फरक बघायचा आहे. तर आता स्थानिक किंमत कसं काढतात पहा मित्रांनो, एक नंबर घेऊन तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. आता समजा माझ्याकडे ही एक संख्या आहे, ही एक संख्या आपल्याकडे अशी आहे, समजा इथं मी दोन घेतो. आता याची स्थानिक किंमत काढायची आहे. तर आता पहा, ह्या दोनची स्थानिक किंमत तुम्हाला एक्झाम्पलमध्ये स्थानिक किंमत काढून दाखवतो. दोनचं स्थान कुठं आहे, एकक स्थानी आहे. जर कोणतीही संख्या एकक स्थानी असेल तर त्याला एक न गुणायचं आणि त्याला गुणल्यानंतर त्याचं उत्तर दोनच येणार मित्रांनो. दोन दोनला एक न गुणलं दोनच, म्हणजे ह्या दोनची स्थानिक किंमत किती आली, दोन आली. मग ह्या पाचची स्थानिक किंमत काढून दाखवतो तुम्हाला सुरुवातीला. पाच कोणत्या स्थानी आहे पहा मित्रांनो, एकक दशक, दशक स्थानी पाच आहे. मग जर दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल तर त्याला आपण दहानं गुणतो. मग दहानं गुणलं तर काय होते, पाचला दहानं गुणलं तर पन्नास, म्हणजे ह्या अंक पाचची स्थानिक किंमत पन्नास झाली. मग त्याच्यानंतर ह्या तीनची स्थानिक किंमत काढून दाखवतो तुम्हाला.
तीन कोणत्या स्थानी आहे? एकक दशक शतक, शतक स्थानी आहे. मग शतक स्थानी असेल त्या संख्येची जर स्थानिक किंमत काढायची असेल तर त्याला शंभरनं गुणून घ्यावं लागेल. म्हणजेच ह्या तीनची स्थानिक किंमत किती येते? तीनशे येते मित्रांनो. तर पहा असं स्थानिक किंमत काढता तर तुम्ही डायरेक्ट बी काढू शकता. कसं आता समजा ह्या पाचची स्थानिक किंमत मला काढायची आहे, तर ह्या पाचची स्थानिक किंमत काढायची आहे, कोणत्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे. एकक दशक शतक हजार स्थानी आहे. हजार स्थानी असल्यामुळे हजारनं गुणून घेता किंवा तुम्ही डायरेक्ट बी काढू शकता. मग ह्या पाचच्या समोर किती अंक आहेत बघायचं, किती आहेत? एक दोन तीन अंक आहेत. मग डायरेक्ट तुम्ही तीन झिरोही देऊ शकता, एक दोन तीन. पहा या पाचची स्थानिक किंमत किती आली? पाच हजार आली मित्रांनो. तसंही आपण एक हजार जरी गुणलं तर पाचच हजार येते. तुम्ही डायरेक्ट बी काढू शकता. ह्या तीनची स्थानिक किंमत डायरेक्ट बी काढू शकता तुम्ही. पहिलं तीन लिहायचं, किती अंक आहेत बघायचं, एक दोन, दोन अंक आहेत ना, मग दोन शून्य देऊन टाकायचे. म्हणजे ह्या तीनची स्थानिक किंमत किती आली? तीनशे आली. आणि इथं बी आपण तीनशेच काढलो होतो. तसं आपण डायरेक्ट ह्या, ह्या संख्येमधली डायरेक्ट आठची स्थानिक किंमत काढूया. ह्या आठची स्थानिक किंमत किती येते मित्रांनो? एकक स्थानी असल्यामुळे आपण त्याला एक न गुणता, मग ह्या आठची स्थानिक किंमत किती येते? आठच येते मित्रांनो. मग आता ह्या आठची स्थानिक किंमत आपण डायरेक्ट करूया. तर पहा की याच्यानंतर किती अंक आहेत? एक दोन तीन चार अंक आहेत. तर आपण डायरेक्ट एक दोन तीन चार शून्य देऊ शकता. म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार ऐंशी हजार. या आठची किंमत किती आली? ऐंशी हजार आली मित्रांनो. या आठची स्थानिक किंमत किती आली? आठ आली मित्रांनो. मग ह्यांच्या दोघांमधला आपला फरक विचारलं, ह्यांच्या दोघांमधलं काय विचारलं? फरक विचारलं. मग आपण फरक करण्यासाठी वजाबाकी करूया. बघा हे ऐंशी हजारमधून आपल्याला आठ वजा करायचे, तर मग वजा करण्यासाठी काय करतो? शून्यमधून आठ जाते का? जात नाही. इकडून उसणं घेतलं तर झिरोच आहे, इकडून उसणं झिरो, इकडेही झिरो. मग या आठमधून उसणं घेऊया, म्हणजे इथं सात होते आणि इथं दहा होते. मग याच्यातून इकडे उसणं घेऊया, इथं नऊ होते, इथं परत दहा, परत उसणं घेऊया, इथं नऊ होते, परत दहा, परत उसणं घेऊया, इथं नऊ होते, इथं दहा. दहामधून आठ गेले दोन उरतात. आणि हे नऊला नऊ जसच्या तसं, हे नऊला नऊ जसच्या तसं, हे नऊला नऊ जसच्या तसं, इथलं आठचं सात झालं मित्रांनो. म्हणजे एवढं आलं मित्रांनो. याचे फरक किती आले? एवढं आलं. म्हणजे एकोणऐंशी हजार नऊशे बहात ब्याण्णव हे उत्तर आलेलं आहे मित्रांनो. तर आपण आपण ऑप्शनमध्ये आहे का बघूया. मग पहा ऑप्शन नंबर दोन इथं पहिलं चेक केलेलं आहे. अशा प्रकारे ऑप्शन नंबर दोन ह्याचं उत्तर आहे मित्रांनो. मग असं आपण ह्या सं ह्या प्रश्नाचं उत्तर पाहू शकता. मी तुम्हाला इथं सुरुवातीला एक्झाम्पलमध्ये बेसिकची माहिती सांगितली, मग नंतर हा प्रश्न इथं सॉल्व्ह करून दिला. आता पाहूया दुसरा प्रश्न आपण. आता दुसरा प्रश्नही थोडं इथं टिक वगैरे केलेलं आहे मित्रांनो, तिसऱ्यापासून नाही, आता खालचे व्यवस्थित आहेत प्रश्न, तर फक्त हे दुसरा प्रश्न तुम्ही थोडं ॲडजस्ट करा. मग आता ह्या दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं, इथे एक संख्या दिलेली आहे सात सहा झिरो नऊ पाच चार, ही संख्या विस्तारित स्वरूपात लिहा. विस्तारित स्वरूपात ही संख्या लिहायची आणि इथं जर विस्तार बघितला तर हे अशा प्रकारे दिलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे दिलं म्हणजे हे कशा प्रकारे दिलं, ह्यांची जे स्थानिक किमतीनं ह्याला गुणून घेतलेलं आहे मित्रांनो, म्हणजे स्थानिक किंमत काढून त्याला प्लस केलेलं आहे. आता पहा आपण ह्या सगळ्याची स्थानिक किंमत जर काढलो तर पहा ह्या चारची स्थानिक किंमत काढण्यासाठी आपण काय करतो, चार गुणिले एक करतो, म्हणजे काय ते चार येते. नंतर ह्या पाचची स्थानिक किंमत काढण्यासाठी काय करतो, पाच गुणिले एकक दशक स्थानी असल्यामुळे दहा गुणतो, मग ह्याची किंमत किती येते? पन्नास येते मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये प्लस असं करत करत गेलेलं आहे. मग ह्याची किती येते? नऊ गुणिले एकक दोन अस अंक असल्यामुळे शंभर गुणून घेतो, प्लस करतो. मग ह्याची स्थानिक किंमत किती येते? नऊशे येते. असं स्थानिक किंमत काढत गेलेलं आहे. मग ह्या स्थानिक किमतीचं प्लस प्लस करत गेलेलं आहे, असं स्वरूप इथं बनवलेले आहेत मित्रांनो. कोणतं स्वरूप बरोबर आहे ते ओळखायचं आहे. तर आता आपण पहिला ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शनच करेक्ट आहे. तर आता आपण पहिला ऑप्शन कसं करेक्ट आहे ते बघूया. मग पहिलं ह्या स्था सातची स्थानिक किंमत करण्यासाठी सातची स्थानिक किंमत किती येते पहा मित्रांनो. हे सातला आपण जसच्या तसं लिहिता आणि याच्यासमोर किती अंक आहेत? एक दोन तीन चार पाच, म्हणजे एक लिहितो, एक दोन तीन चार पाच झिरो देतो, मग प्लस केलेलं आहे. नंतर ह्या सहाची स्थानिक किंमत सहा गुणिले मग किती न किती झिरो आहेत, किती अंक आहेत? एक दोन तीन चार, म्हणजे एक लिहितो चार दोन तीन चार, चार शून्य लिहितो. मग असं प्लस करत करत गेलेलं आहे. मग याच्यामध्ये कोणतं बरोबर आहे उत्तर? ऑप्शन नंबर एकच बरोबर आहे. दोनचा जर विचार केला तर किती शून्य आहेत? एक दोन तीन चार पाच सहा शून्य आहेत, म्हणजे हे चुकीचं आहे. इथं पण सहा शून्य आहेत, हे चुकीचं आहे. इथं एकच शून्य आहे ह्या सातसोबत, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर एकच ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, ह्याचं ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. आता आपण पाहूया याचा नंतरचा तिसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न आपण पाहूया. आता हे दोन प्रश्न थोडे इथे टिक केलेले आहेत म्हणून थोडं थोडं क्लिअर दिसणार गेलं मित्रांनो, तरी मी तुम्हाला चांगलं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर समजलं नसेल तर अजून एकदा तुम्ही व्हिडिओला रिपीट बघू शकता. तर आता हे तिसरा प्रश्न काय विचारले, इथे एक संख्या दिलेली आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे चौ चौतीस. या संख्येतील उजवीकडील चारची स्थानिक किम किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, किती पट आहे असं विचारलं. म्हणजे एक संख्या दिली हे चौऱ्याण्णव हजार पाचशे चौतीस, या संख्येमधील उजवीकडील चारची स्थानिक किंमत उजवीकडील चारची स्थानिक किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. म्हणजे उजवीकडची चारची स्थानिक किंमत हे उजवीकडची चारची स्थानिक किंमत ही डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, किती पट आहे असं विचारलं. मग आपल्याला पहिले त्यांची स्थानिक किंमत काढून घ्यावं लागेल. मग उजवीकड आणि डावीकड हे बी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तर आता पहा, ही संख्या आहे, तुम्ही जर इकडून असं मोजत गेलात असं मोजत गेलात तर ही उजवी बाजू असते मित्रांनो. ही कोणती असते? उजवी बाजू असते. ही कोणती असते? उजवी बाजू असते. नेहमी लक्षात ठेवा, ही संख्या आहे, तुम्ही इकडून असं मोजत गेल तर उजवी बाजू. मग तुम्ही असं जर मोजत गेलात तर ही कोणती असणार आहे मित्रांनो? ही डावी बाजू असणार आहे. ही कोणती असणार आहे? डावी बाजू असणार आहे. उजवी आणि डावी तुम्हाला मी सांगितलो. तर आता पहा याच्यामध्ये तर आपल्याला काय विचारलं मित्रांनो याच्यामध्ये, तर या संख्येतील उजवीकडील चारची स्थानिक किंमत पहा, हे उजवीकडील चारची स्थानिक किंमत म्हणजे इकडून मोजलो आपण याची स्थानिक किंमत, ह्या चारची स्थानिक किंमत किती येणार मित्रांनो? याच्यासमोर संख्याच नाही म्हणून आपण काय करतो, एकक स्थानी असल्यामुळे चारला एक न गुणता म्हणजे चारची स्थानिक किंमत चारच येते मित्रांनो. चारची स्थानिक किंमत किती आली? चारच. हे उजवीकडून. आता डावीकडून म्हणजे ह्या चारची स्थानिक किंमत काढायची आहे, तर ह्या चारची स्थानिक किंमत आपण डायरेक्ट बी काढू शकता. मी तुम्हाला शिकवलो डायरेक्ट करण्यासाठी. पहिलं चा चार लिहायचं, मग नंतर किती झिरो आहेत, एक दोन तीन. तुम्ही डायरेक्ट तीन झिरो दिलं तरी चालते, एक दोन तीन. म्हणजे ह्या चारची स्थानिक किंमत किती आली, चार हजार आलेली आहे. आणि ह्या चारची स्थानिक किंमत किती आली, चार आली आहे. तर आता प्रश्न असं विचारलं की आपल्याला उजवीकडील चारची स्थानिक किंमत म्हणजे ही चारची स्थानिक किंमत, उजवीकडील म्हणजे चारची स्थानिक किंमत किती आली, चारच आली. ही चार, ही किंमत ही किंमत डावीकडील पहा, ही किंमत डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. चारच्या स्थानिक किंमत, डावीकडील चारची स्थानिक किंमत किती कोणती आहे, हे आहे चार हजार. हे चार हजार आहे याची स्थानिक किंमत. ही किती पट आहे, किती पट आहे म्हणल्यानं किती पट आहे म्हणल्यानं एक्स पट आहे. मग पट म्हणजे काय आपण म्हणतो, गुणाकार. पटचा उप पट म्हणजेच काय असते मित्रांनो, गुणाकार असते. पट म्हणजेच काय असते, गुणाकार. पट म्हणजे आपण टाइम्स, इंग्लिशमधून किती टाइम्स असं म्हणतो. टाइम्स म्हणजे काय, इंटू करतो आपण. म्हणजेच प्रश्नामध्ये समीकरण कसं मांडायचं आहे तुम्हाला, संख्येतील उजवीकडील चारची स्थानिक किंमत, हे उजवीकडील चारची स्थानिक किंमत, उजवीकडून चारची स्थानिक किंमत चारच आहे, म्हणजे हे चारची स्थानिक किंमत हे डावीकडील चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, म्हणजे डावीकडील कोणती आहे चार हजार, चार हजार किती पट आहे म्हणून आपण एक्स लिहिलो. मग आता एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. तर आता आपण काय करतो, हे गुणाकारमध्ये आहे चा चार हजार या एक्सच्या, मग एक्सची किंमत काढायची नाही, ह्या चार हजारला इकडे न्यावं लागेल इक्वल टूच्या अलीकडे बरोबरच्या. मग हे गुणाकारमधलं चार हजार इकडे जाऊन काय होते, भागाकारमध्ये जाते, म्हणजेच हे चार असंच्या असं असते आणि हे भागाकारमध्ये चार हजार जाते, बरोबरला बरोबर, आणि हे एक्सला एक्स. मग याला भाग जाते मित्रांनो, बघा चार एक चार, चार एक चार, म्हणजे इथं वर एक असते, खाली काय होते चारचं इथं एक बनलं आणि हे तीन झिरोला तीन झिरो आणि बरोबर एक्सला एक्स, म्हणजेच एक्सची किंमत किती आली एक छेद हजार, म्हणजे एक छेद हजार ऑप्शनमध्ये आहे का, पहा ऑप्शनमध्ये आहे, ऑप्शन नंबर दोन एक छेद हजार या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. तर पहा जर समजलं नसेल तर तुम्ही सुरुवातीपासून सुद्धा हा व्हिडिओ हा प्रश्न पाहू शकता मित्रांनो. एकदम सोपा आहे, काहीच अवघड नाही. फक्त पट म्हणजे काय असते, गुणाकार असते मित्रांनो. पहिले स्टेपला तुम्हाला तुम्हाला सांगितलं की डावीकडील चारची स्थानिक किंमत काढा, नंतर उजवीकडील चारची स्थानिक किंमत काढा आणि नंतर विचारलं की उजवीकडील चारची स्थानिक किंमत ही डावीकडील चारच्या स्थानिक किंमतीच्या किती पट आहे, किती पट आहे म्हणजे आपण एक्स पट आहे असं मानून समीकरण तयार करून तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. आता याच्यानंतरचा आपण प्रश्न पाहूया. आता याच्यानंतरचा प्रश्न पहा, एकदम सोपा आहे. चौथा प्रश्न, चौथा प्रश्न काय विचारलेला आहे, इथे एक संख्या दिली आहे तीन प्लस टू पी ब्रॅकेट बंद आहे प्लस पाच प्लस थ्री क्यू हे या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानचे अंक आहेत, तर पी क्यूच्या किमती काढा. मग हे जे दिलेलं आहे तुम्हाला हे तीन प्लस तीन प्लस दोन पी ही ही एक टोटल संख्या आहे व नंतर पाच प्लस तीन क्यू हे ब्रॅकेट ही एक टोटल संख्या आहे. हे हे ही जी एक संख्या दिली आहे आठ चार पाच दोन सात या संख्येमधले अनुक्रमे सहस्त्र व दशक. सहस्त्र म्हणजे काय मित्रांनो, सहस्त्र सहस्त्र म्हणजे हजारच्या ठिकाणचं, सहस्त्र म्हणजे काय हजार ठिकाणी. नंतर दशक स्थान म्हणजे तर तुम्हाला माहितीच आहे, दशक दशक स्थान दशक स्थान पण माहितीच आहे, एकक झाल्यानंतर दशक येते. या दशक स्थानचे अंक आहेत, म्हणजे हे अनुक्रमे म्हणजे काय, एकानंतर एक. हे पहिले षटला सहस्त्र आहे ना, मग ही संख्या कुठं आहे, सहस्त्र स्थानची आहे. व दशक म्हणजे ही संख्या कुठं आहे, दशक स्थानची. मग आपण इथं बघूया, एकक दशक शतक, शतक म्हणजेच काय, एकक दशक शतक हजार, हजार हजार म्हणजेच काय, सहस्त्र. सहस्त्र ठिकाणी कोण आहे, ही संख्या आहे. नंतर दशक म्हणजे एकक दशक, दशक स्थानी कोण आहे, दोन, दोन ही संख्या आहे. मग ही संख्या अंक आहेत तर पी आणि क्यूच्या किमती काढायच्या आहेत. म्हणजे हे जे संख्या आहे ब्रॅकेटमधली हे कोणाच्या बरोबर आहे, ह्या चारच्या बरोबर आहे. म्हणजे आपण तीन प्लस दोन पी बरोबर चार लिहू शकता, कारण हे सहस्त्रस्थानी आहे असं म्हटलं. ही संख्या कुठं आहे, ह्या अंक संख्येच्या सहस्त्रस्थानी आहे. आणि ही संख्या कुठं आहे, ह्या अंक ह्या संख्येच्या दशकस्थानी, एकक दशकस्थानी दोन आहे. म्हणजे ह्याला पण आपण असं लिहू शकता की पाच प्लस तीन क्यू बरोबर किती, दोन लिहू शकता, कारण ते प्रश्नामध्ये सांगितलं की अनुक्रमे सहस्त्र दशक स्थानचे हे दोन अंक आहेत. तर आता त्याच्यानंतर आपलं पी आणि क्यूची किंमत काढायची. इथं पीची किंमत काढायची असेल आपण काय करता, पहिले ह्या तीनला बरोबरच्या इकडे न्यायचं. मग तीनला जर इकडे न्यायचं असेल तर तीन कसं आहे मित्रांनो, तीनच्या समोर प्लस आहे, मग प्लस तीन तीन तिकडे जाऊन काय होते, मायनस तीन होते. म्हणजे इथं दोन पी जसच्या तसं असते, हे चारला चार जसच्या तसं, हे प्लसचं तीन तिकडे जाऊन काय होते, मायनस तीन होते. मग परत दोन पी जसच्या तसं आणि हे तीन चारमधून तीन गेले एक उरते मित्रांनो, चारमधून तीन गेले किती उरते, एक उरते. मग त्याच्यानंतर पहा मित्रांनो, त्याच्यानंतर आपण काय करू शकता याच्यामध्ये इथं दोन पी, हे दोन आणि पी दोघांचा संबंध कसा आहे, गुणाकारचा आहे मित्रांनो. दोघांचा संबंध कसा आहे, गुणाकारचा आहे. ह्या पीची किंमत काढायची असल्यामुळे आपण ह्या दोनला इक्वल टूच्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यावं लागेल. म्हणजे हे दोन इक्वल टूच्या पलीकडे गेलं तर हे गुणाकारचं काय होते, भागाकारमध्ये जाते. म्हणजेच हे एकला जसच्या तसं असते एक, आणि हे दोन इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते. मग आता आपल्याला पीची किंमत काढायची असल्याने ह्या दोननं ह्या एकला भागावं लागेल. मग दोनच्या पाड्यामध्ये एक आहे का, नाही. मग आपण काय करतो, झिरो पॉईंट घेतो आणि इथं एक शून्य वाढवतो मित्रांनो. मग दोनच्या पाड्यामध्ये दहा आहे का, आहे. दोन एक दोन, बे एक बे, बे पाचशे दहा, म्हणजे पीची किंमत किती आली, झिरो पॉईंट पाच आली मित्रांनो. मग झिरो पॉईंट पाच इथं कुठं आहे ते आपण पाहूया. मग याच्या ऑप्शनमध्ये पहा झिरो पॉईंट पाच कुठं आहे का, इथं पहिलं पहिलं आपल्याला झिरो पॉईंट पाच आलं पाहिजे. म्हणजे पहिलं आपण सहस्त्र काढले ना, मग स्त्र सहस्त्रच उत्तर काढले आपण सुरुवातीला, म्हणून आपल्याला पीची किंमत झिरो पॉईंट पाच म्हणजे पहिलं झिरो पॉईंट पाच असलं पाहिजे. इथं मायनस आहे हेच येत नाही, इथं वन आहे हे पण येत नाही, इथं वन आहे हे पण येत नाही. मग पहिलं कुठं आहे झिरो पॉईंट पाच इथं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर चार ह्याचं बरोबर असणार मित्रांनो. इथं तुम्हाला इथं क्यूची किंमत मा मायनस एक भेटून जाईल मित्रांनो ह्या समीकरणावर. इथं तुम्हाला सॉल्वसुद्धा करून दाखवतो. आता हे पाच जे आहे पाच प्लसचं आहे, इक्वल टूच्या पलीकडे गेलं तर मायनस होते. हे जे तीन क्यूला तीन क्यू जसच्या तसं ठेवू, दोनला दोन, तिकडं पाच का होते मायनस पाच होते. मग नंतर तीन क्यूला तीन क्यू बरोबरला बरोबर, ह्या दोघांची जर आपण काय केलं वजाबाकी केलं तर काय होते मायनस तीन येते मित्रांनो. काय येते मायनस तीन.
मोठं पाच असल्यामुळं मोठ्या संख्येचं चिन्ह येतं मायनस तीन, म्हणजे क्यूला क्यू जसच्या तसं मायनस तीनला तीन, हे गुणाकारचं तीन इकडे जाऊन काय होते भागाकारमध्ये जाते, म्हणजेच क्यूला क्यू, मग इथं भाग जाते बे एक बे बे एक बे, म्हणजेच काय होते एक येते उत्तर. आणि दोघांपैकी एकाला मायनस असल्यामुळं मायनस आपण उत्तराला देतो आणि ह्याचं उत्तर किती आलं मायनस एक, मग ह्याचं उत्तर किती आलं झिरो पॉईंट पाच. म्हणजे अशा प्रकारे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चारमध्ये. मग आता आपण काय करूया, पाचवा प्रश्न सॉल्व्ह करूया. पाचवा प्रश्न पहा मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नासारखंच आहे, सेम टू सेम आहे, फक्त इथं दोन दिलेलं आहे, तिथं काय होतं चार होतं, इथं बी चारच आहे, फक्त इथं दोन एक्स्ट्रा दिलं आणि तिथंसुद्धा पटच विचारलेलं आहे. आपण पहिलं कसं केलं तसंच करायचं आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही त्याचं त्या प्रश्नाचं उत्तर ट्रायसुद्धा करू शकता मित्रांनो. तरी मी तुम्हाला आता मी सॉल्व्ह करून दाखवणार आहेच मित्रांनो. पहा मित्रांनो, मी एक पेज घेणार आहे, मग आता आपण याचं प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करूया. तर पहा आता आपण पाचवा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्नामध्ये ही एक संख्या दिली, या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत, म्हणजे संख्या लिहून घेऊ आपण पहिलं नऊ पाच झिरो सात चार तीन दोन ही एक संख्या दिलेली आहे. हं? या या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. मग ह्या चार या अंकाची स्थानिक किंमत काढू आपण. चारची स्थानिक किंमत डायरेक्ट काढतो मी आता, चारला चार लिहितो, किती अंक आहेत एक दोन, म्हणजे दोन झिरो, म्हणजे ह्या चारची स्थानिक किंमत किती आली चारशे. मग नंतर काय विचारलं, स्थानिक किंमत दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे दोन, दोनची स्थानिक किंमत किती येते मित्रांनो, दोनची स्थानिक किंमत दोनच येते. मग आता आपल्याला विचारलेलं आहे की चार या अंकाची स्थानिक किंमत, चार या अंकाची स्थानिक किंमत दोन दोन या अंकाच्या स्थानिक किमतीचे किती पट आहे. मग चार या अंकाची स्थानिक किंमत म्हणजे चारची स्थानिक किंमत चारशे हे बरोबर आहे दोन या अंकाच्या किती पट आहे, तर आपण एक्स पट आहे असं लिहितो. मग नंतर आपण काय करूया, इथं एक्सची किंमत काढण्यासाठी हे दोन गुणाकारमधले इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, म्हणजे चारशे भागिले काय होते दोन होते आणि बरोबरला एक्सला एक्स. मग दोन जर भाग दिला तर बे एक बे, बे दोने चार, म्हणजे किती येते उत्तर दोनशे येते मित्रांनो. एक्स बरोबर किती आलं दोनशे आलं, म्हणजे किती पट आहे दोनशे पट आहे. अशा प्रकारे तुम्ही याचं उत्तर काढू शकता. पहिलंच सुद्धा हे प्रश्न झालेला आहे मित्रांनो. तर याचं उत्तर किती दोनशे, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. तर आता पाहूया आपण सहावा प्रश्न. आता सहावा प्रश्नसुद्धा पहिल्याच्याच प्रश्नासारखा आहे. काय आहे पहा मित्रांनो, इथे एक संख्या दिलेली आहे. पहा इथे एक संख्या दिली, थोडं वेगळ्या फॉर्ममध्ये दिलेली आहे संख्या. कशी दिली, हे अठ्ठ्याहत्तर कंसामध्ये चार प्लस पाच ए कंस बंद आहे, नंतर बत्तीस, ही पाच अंकी संख्या, इथे एक संख्या दिली अठ्ठ्याहत्तर नऊशे बत्तीस, या पाच अंकी संख्या बरोबर आहे, म्हणजे हे दोन ही संख्या ह्या संख्येच्या बरोबर आहे. तर एची किंमत काढा, म्हणजे ही जी संख्या आहे अठ्ठ्याहत्तर चार प्लस पाच ए ब्रॅकेट क्लोज बत्तीस, हे कोणाच्या बरोबर आहे, हे याच्या बरोबर आहे, म्हणजे अठ्ठ्याहत्तर नऊ तीन दोन ह्या संख्येच्या बरोबर आहे. तर एची किंमत काढा. मग एच्या बरोबर असलं तर हे एकक स्थानी कोण आहे? दोन आहे. मग इथं पण किती आहे? दोनच आहे. दशक स्थानी किती आहे? तीन आहे. इथं पण किती आहे? तीनच आहे. नंतर एकक दशक शतक, शतक स्थानी किती आहे? नऊ आहे. मग इथं नऊच्या जागी काय आहे? हे सगळं टोटल ब्रॅकेट आहे मित्रांनो. आणि एकक दशक शतक हजारच्या स्थानी आठ आहे तर इथं पण आठ आहे. हजारच्या दस हजार स्थानी सात आहे, इथं पण सात आहे, सगळे आहेत. पण ह्या ब्रॅकेटच्या ऐवजी इथं किती आहे? नऊ आहे. म्हणजेच हे ब्रॅकेट बरोबर काय येणार? नऊ येणार. मग आपण तसंच लिहूया, म्हणजे चार प्लस पाच ए हे कशाच्या बरोबर असेल? नऊच्या बरोबर असेल. कारण ही दोन्ही संख्या बरोबर आहे तर न दोनला दोन आहे, तीनला तीन आहे, आठला आठ आहे, सातला सात आहे. मग नऊला काय असणार? हे टोटल ब्रॅकेट असणार, म्हणून आपण बरोबर लिहिलो. मग इथे याची किंमत काढू शकता आपण. कसं काढू शकता? हे चार आहे ना, हे चारला आपण इक्वल टूच्या पलीकडे यायचं आहे. हे प्लसचं चार तिकडे जाऊन काय होते? मायनस चार. म्हणजे पाच ए बरोबर नऊ मायनस चार होते. मग नंतर काय होते? पाच ए बरोबर नऊमधून चार गेले पाच उरतात. मग ए बरोबर पाच भागिले पाच, हे गुणाकारचं पाच इकडे येऊन भागाकारमध्ये जाते. म्हणजे ए बरोबर किती येते मित्रांनो? पाच एक पाच. म्हणजे एची किंमत किती आली? एक आली. मग ऑप्शनमध्ये आहे की नाही आपण बघूया. सहावा प्रश्न आहे ऑप्शनमध्ये, ऑप्शन नंबर दोन ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सातवा प्रश्न एकदम सोपा आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. तरी तुम्हाला मी वेळ देतो थोडा करण्याचा, तुम्ही जर जमत असेल तर तुम्ही सातवा प्रश्न करू शकता. आता मी लगेच ते सुद्धा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काढून सांगणार आहे, उत्तर काढून देणारच आहे. पहा, तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून हे प्रश्न सहावा ट्राय करू शकता. मी तर तुम्हाला कसंही सॉल्व करून देणारच आहे. तर पहा, सातवा प्रश्न आहे आपला आजचा या स्वाध्यायामधला शेवटचा प्रश्न. तर पहा, या ये संख्या दिल्या झिरो आठ नऊ सात दोन व पाच या अंकापैकी कोणताही एक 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 अंक कोणताही अंक एकदाच वापरून तयार झालेल्या पाच अंकी लहानात लहान संख्येतील दशक स्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा केल्यास वजाबाकी किती येईल? तर पहा, आता आपल्याला हे अंक दिले आहेत, ह्या अंकापासून लहानात लहान पाच अंकी संख्या तयार करायची आहे. पाच अंकी लहानात लहान संख्या हं, तयार करायची आणि संख्येतील दशक स्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किंमत काढायची आहे. दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे आणि किमतीत त्या स्थानिक अंकाच्या स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा करून टाकायची आहे. दर्शनी किंमत काय करायची आहे? वजा करायची. मग आता ते अंक बघू आपण. पहिलं अंक आहे झिरो, नंतर आठ, नंतर काय नऊ आहे, नंतर सात आहे, नंतर दोन आहे, नंतर पाच आहे. मग या अंकापासून लहानात लहान संख्या तयार करायची आहे. लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? पहिलं लहान संख्या घ्यावं लागेल. मग याच्यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? याच्यामध्ये झिरो आहे. पण कोणतीही संख्या तयार करण्यासाठी सुरुवातीला झिरो घेऊ शकतो का आपण? घेऊ शकत नाही. म्हणून पहिली संख्या कोणती घेऊ आपण? दोन घेऊया. मग दोनच्या नंतर लहान संख्या कोण आहे? म्हणजे याच्यानंतर झिरो तर सगळ्यात लहान आहे. पहिले स्टार्टला आपण असं झिरो दोन घेतलं तर काही संख्या होत नाही, म्हणून झिरोला पहिलं घेत नाही आपण. त्याच्यानंतर आपण झिरो घेऊया. नंतर लहान कोण आहे याच्यामध्ये? सात आहे. त्याच्यानंतर कोण आहे? आठ आहे. त्याच्यानंतर कोण आहे?
सॉरी पाच पण आहे, कट करू आपण याला. पहिलं कोण आहे आपलं? दोन आहे. त्याच्यानंतर कोण आहे? दोनच्या नंतर लहान लहान संख्या म्हणजे झिरो घेऊ आपण, सुरुवातीला घेऊ शकत नाही असं झिरो दोन. मग त्याच्यानंतर कोण घेऊ? इथं पाच आहे. त्याच्यानंतर कोण आहे? पाचच्या नंतर सात आहे. किती अंकी म्हणले त्यांनी? त्यांनी किती अंकी म्हणले? पाच अंकी, म्हणजे चार अंकी झाली. सात झाल्यानंतर कोण आहे? आठ आहे. म्हणजे हे पाच अंकी संख्या तयार झाली. या पाच अंकी संख्येमध्ये त्यांनी काय करायला सांगितले पहा, ए अंक एकदाच वापरून तयार झालेल्या पाच अंकी लहानात लहान संख्येतील दशकस्थानी दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून, पहा दशकस्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत काढायची. दशकस्थानी कोण आहे? एकक दशक. दशकस्थानी कोण आहे आपली? आपलं सत सात आहे. सातची स्थानिक किंमत किती येते? दशकस्थानी असल्यामुळे आपण त्याला काय करतो? दहा न गुणतो. म्हणजे स्था सातची स्थानिक किंमत किती आली? सत्तर आली मित्रांनो. सातची स्थानिक किंमत किती आली? सत्तर आली. मग सत्तर आली दशकस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. मग पुढे काय विचारले? प्रश्न वाचूया. दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीमधून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा वजा केल्यास वजाबाकी किती येईल? मग ह्याच अंकामध्ये दर्शनी किंमत वजा करायची. दर्शनी किंमत कोण आहे आपली? एकक दशक. दर्शनी दर्शनी किंमत आहे आपली सात आहे दशक स्थानी असलेली. मग दर्शनी म्हणजे आपण काय करायचं? आपल्याला सात वजा करायचे आहे. म्हणजे सत्तरमधूनच सात वजा करायचे आहे. मग सत्तरमधून सात वजा करायचे, झिरोमधून सात जात नाही, मग एकूण उसणं घेत्या. म्हणजे इथं सहा होतात, इथं दहा होतात. दहामधून सात गेले तीन, मग इथं सहाला सहा. म्हणजे कोणती वजाबाकी किती येऊ लागली? त्रेसष्ट येऊ लागली मित्रांनो. आणि उत्तरमध्ये आहे का त्रेसष्ट बघूया. पहा ऑप्शन एकमध्ये त्रेसष्ट आहे. अशा प्रकारे तुम्हाला याचं उत्तर त्रेसष्ट भेटून जाईल. काहीच नाही मित्रांनो, पहिलं पाच अंकी संख्या तयार करा म्हटलं, त्याच्यानंतर दशकस्थानी असलेल्याची स्थानिक किंमत काढा म्हटलं. दशकस्थानी सात आहे, सातची स्थानिक किंमत किती आली आपल्याकडे? सातची स्थानिक किंमत सत्तर आली. मग सत्तर आल्यानंतर ह्याच अंकामधलं दशकस्थानी कोण आहे त्याला वजा करा म्हटलं. दशकस्थानी कोण आहे आपलं? सात आहे दशकस्थानी. मग सातला वजा केला सत्तर म्हणून तर किती भेटले? त्रेसष्ट भेटलं. म्हणून ऑप्शन नंबर एक याचं उत्तर आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वाध्याय एक इथं कंप्लीट केलेला आहे. जर तुम्हाला स्वाध्याय दोन अशाच प्रकारे उत्तर याचे माहीत करायचे असतील, तुम्हाला शिकायचं असेल तर कमेंटमध्ये टाकू शकता. जेवढे ज्या विषयाचे कमेंट जास्त येतील तो विषय मी तुम्हाला इथं घेण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जे एखादं चॅप्टर जर अवघड वाटत असेल तर तुम्ही चॅप्टरचं नावसुद्धा कमेंट करू शकता आणि जेवढे जास्त कमेंट जे एखाद्या चॅप्टरचे येतील ते चॅप्टर मी तुम्हाला सुरुवातीला शिकवण्याचा प्रयत्न करेल. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या विद्यार्थ्यांनासुद्धा शेअर करा, कारण सर्वांना तुम्हाला परीक्षेच्या सुरुवातीला जे जे अवघड वाटत आहेत चॅप्टर ते सर्व चॅप्टर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मी सर्व अवघड चॅप्टर तुम्हाला सोपे करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.